नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, दहा तारखेपासून तसं पाहिला असता नऊ तारखेपासूनच एक बंगालच्या उपसागरामध्ये नवीन चक्रीवादळ दाब तयार झाला आहे, एक चक्रीवादळ आहे आणि त्याचा प्रभाव बंगालच्या उपसागरातून चेन्नईकडे अकरा ते बारा तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्रात कितपत जाणवणार आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जो बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन चक्राकार दाब तयार झाला आहे त्याचा प्रभाव महाराष्ट्रात फक्त सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण नऊ तारखेला राहणार आहे. ते दहा तारखेला देखील थोडंफार अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे आणि जो चक्राकार दाब तयार झाला आहे त्याचा प्रभाव बारा तारखेला संपुष्टात येत आहे आणि अकरा दहा तारखेपासूनच थंडीमध्ये महाराष्ट्रात वाढ होण्याचा अंदाज आहे. तर आपण पाहणार कोणत्या जिल्ह्यामध्ये एकदम जास्त प्रमाणात थंडी वाढ होणार आहे, एकदम कडाक्याची थंडी अशी जाणवणार आहे. शेतकरी मित्र, दहा तारखेपासून थंडीमध्ये एकदम खूप वाढ होणार आहे. दहा तारखेला नाशिक, जुन्नर, खेड, पुणे या भागामध्ये तेरा अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. तसेच धुळे, साक्री या भागामध्ये बारा अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. त्यामुळे दहा तारखेपासून सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून तेरा ते बारा अंश सेल्सिअस असल्यामुळं दहा तारखेपासून थंडीत एकदम खूप वाढ होणार आहे. आणि ही वाढ शेतकरी मित्र सध्या तरी ही वाढ अठरा तारखेपर्यंत खूप वाढ होणार. रोजची रोज प्रत्येक दिवशी थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे आणि अठरा तारखेला एकदम दहा अंश असे सेल्सिअस तापमान राहणार आहे. त्यामुळे थंडी एकदम खूप कडाक्याची थंडी जाणवणार जाणवणार आहे, एकदम गुलाबी थंडी म्हटलं जातं. तरी असेच ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.